नमस्कार. आज आपण उन्हाळा स्पेशल अशी जी रानभाजी आहे चिवळ, तर याची एक सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत. तर यासाठी अगदी बेसिक असे इंग्रिडियंट्स आपल्याला लागणार आहेत. तर ही भाजी जी आहे तर ही करण्यासाठी आपण एक कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये भरपूर असं तेल थोडं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरं घातलेलं आहे. कढीपत्ता आणि जी मिरची आहे तर मिरचीचे तुकडे करून आपण त्यामध्ये घालणार आहोत. त्याचसोबत आपण हिंग टाकायचं आहे आणि कांदासुद्धा आपल्याला बारीक चिरून भरपूर अशा प्रमाणात आपल्याला तो टाकायचा आहे, कारण तेलामुळे आणि कांद्यामुळे ही भाजी जी आहे तर ती अतिशय मऊ आणि लुसलुशीत अशी तयार होते. तर या ठिकाणी कांदा आपण थोडा परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडी लसूण पेस्ट टाकणार आहोत आणि ही लसूण पेस्टसुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. म्हणजे तिचा कच्चेपणा निघाल्यानंतर आपल्याला जे कोरडे मसाले आहेत, म्हणजे अगदी बेसिक हळद, तिखट, धणे जिरे पावडर, तर हे सगळं आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. तर ही जी भाजी आहे तर यामध्ये 0% कोलेस्ट्रॉल असतं आणि फायबरचं प्रमाण आणि कॅल्शियम, व्हिटॅमिन ए आणि सी भरपूर प्रमाणात असतं. त्याचसोबत आयरनचं प्रमाणही यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ही भाजी खाणं अतिशय आवश्यक आहे आणि ही भाजी अगदी सहज शेतामध्ये वगैरे उपलब्ध होते. हिला अशी उगवावी वगैरे लागत नाही. तर जमिनीलगत थोडंसं पाणी हिला चांगलं मिळालं की ही छान अशी वाढते आणि मुळं तिचे जमिनीत पसरतात, जमिनीवर पसरतात आणि हे वाढत जाते हे. तर ही भाजी आणल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम ती थोडीशी आपटून घ्यायची आहे की ज्यामुळे मुळाची जी माती आहे तर ही निघून जाईल आणि त्यानंतर त्या भाजीचे फक्त आपल्याला मुळं मुळं तोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोड्याशा काड्या जर आपल्याला कडक वाटल्या तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. त्यानंतर अतिशय स्वच्छ धुणं फार महत्त्वाचं आहे या भाजीला, कारण अगदी जमिनीलगत असल्यामुळे तर हिच्यासोबत थोडीफार प्रमाणात माती असू शकते. त्यामुळे आपल्याला भरपूर पाण्याने ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी तिला पसरून कोरडी करायची आहे आणि तिला कापून घ्यायची आहे. कापल्यानंतर आता आपण पाहू शकता की या आपण आपल्या फोडणीमध्ये ही टाकलेली आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण या ठिकाणी टाकून घेऊया आणि आवश्यकतेनुसार आपण त्यात मीठ टाकून ही भाजी परतून घ्यायची आहे आणि थोड्या वेळ झाकण ठेवून अगदी 5 मिनटं आपल्याला ही मंद अशा गॅसवर ही शिजू द्यायची आहे. आणि 5 मिनटं शिजल्यानंतर आपल्याला म्हणजे शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, तर आपल्याला झाकण काढून बघायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला ह्या भाजीमध्ये थोडंसं बेसनाचं पीठ टाकायचं आहे. तर हे बेसनही अगदी भरपूर प्रमाणात आपल्याला टाकायचं नाही. तर जर बेसन आपण जास्त टाकलं तर भाजी ही आपली कोरडी होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं कमी प्रमाणात बेसन हे टाकायचं आहे
किंवा त्या भाजीत मावेल इतपत पीठ आपण त्यामध्ये घालायचं आहे.
आणि छान ते बेसन त्यामध्ये परतून घेऊन एकजीव करून आपल्याला पुन्हा झाकण ठेवून याला छानपैकी अशी मंद गॅसवरच वाफ येऊ द्यायची आहे. तर अशी ही मऊ आणि लुसलुशीत अशी ही भाजी तयार होते आणि चवीला फारच उत्कृष्ट अशी ही भाजी असते. तर ही भाजी आपण भाकरी, पोळी किंवा वरण भातासोबतसुद्धा खाऊ शकतो. असे ज्या हंगामी ज्या भाज्या असतात तर ह्या नक्की आपण आपल्या आहारामध्ये याचा समावेश केला पाहिजे. त्यामुळे आपल्याला अनेक असे फायदे आपल्या शरीराला मिळतात. तर ह्या भाजीला कोणी चिवळची भाजी किंवा बारीक घोळ असं सुद्धा म्हणतात. तर वेगवेगळ्या ठिकाणी या भाजीचे वेगवेगळे नावं आहेत. भाजीची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण नक्कीच या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे जे नवीन माझे व्हिडिओ येतील तर त्याचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.